हाय हॅलो, कसे आहात सगळे? Sauyug worldमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की तुम्हाला सांगितलं की डिलिव्हरी झालेली आहे आणि आम्ही आलेलो आहे घरी. सुट्टी वगैरे झाली आणि आज स्पेशल असा डे म्हणजे आज बाळाला झाले 12 दिवस, म्हणजे 12 दिवसाला बाळाला पाळण्यात टाकतात, तर आज तो दिवस आहे. तर भरपूर जणांना प्रश्न असतील की काय झालं काय नाही, तर माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना मी नक्की सांगेन आजच्या या व्लॉगमध्ये, तर शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. आणि माझं तर <laughs> तुम्ही बघितलं असेल, नवीन नवीन आई झाल्याच्यानंतर काय काय डिफिकल्टीज किंवा काय गोष्टी असतात त्या सगळ्या फेस करणं तुम्ही बघू शकता. सध्या चालू आहे नाश्ता. तर संध्याकाळच्या सायंकाळच्या वेळेस प्रोग्राम आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीनं <laughs> डेली रुटीनमध्ये चालू आहे आपलं. सो आता तर बघू संध्याकाळचा जो प्रोग्राम आहे तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही सांगा तुमच्याकडे बाळाला पाळण्यात कधी टाकतात? मग काही जणांकडे असतं की 12 दिवस झाल्यानंतर घरच्या घरी बाळाचं एक नाव ठेवून घ्यायचं, नंतर बाकीचा प्रोग्राम असतो. तर काय कसं आहे हे सुद्धा मला नक्की सांगा.
आता <laughs> पिल्लूची मालिश चालू आहे, मालिश. <laughs> हॅलो.
आणि बाळसुद्धा इथं झोपलेला आहे. बाळाची आंघोळ वगैरे झालेली आहे, छान मालिश झालेली आहे आणि तो झोपलेला आहे. तर आज 12 दिवसाला बाळाचं जे नाव म्हणजे पाळण्यात टाकायचं असतं, त्यानंतर पण त्याला पाळण्यामध्ये टाकू शकतो. तर आमच्याकडे तरी आधी टाकत नाहीत, नवीन काही घालत नाहीत त्याला, असं म्हणजे 5 दिवस तरी. पाचवीची पूजा झाल्याच्यानंतर मग 12 दिवसाला पाळण्यात टाकून त्याला तिथून पूर्ण आपण ते पाळण्यात घालू शकतो. तर आज तो दिवस.
आणि डिलिव्हरीनंतरचा जो आहार, तर इथे मी डाळ पालक आहे ती पातळ असं कमी तिखट किंवा तिखट नसलेलं असं जेवण इथे करते आहे.
सो जेवण वगैरे झालेलं आहे. भरपूर दिवसांनी आज छान डोकं धुतलेलं आहे, मस्त असं तेल वगैरे लावून एकदम मोकळं मोकळं वाटतं. कारण सारखं फारसं आपण डोकं धुवू शकत नाही बाळामुळे, त्याला सर्दी होईल म्हणून. पण आज धुतलं भरपूर दिवसांनी.
आणि बाळाची पण छान आंघोळ वगैरे झालेली आहे, तो मस्त आता झोपला आहे. सो अशा पद्धतीनं आता हे रुटीन चालू आहे. थोडंसं जरा फ्रेश वाटतं आहे, कारण झोप कमी होते तुमची, बऱ्याच गोष्टी असतात, बाळाला फिडिंग करायची असते, त्याच्यामुळे तुमची झोप बाजूला ठेवणं गरजेचं आहे. आणि झोपेच्या बाबतीत मी तरी खूप पर्टिक्युलर होते, कारण मला भरपूर झोप, पण आता ते सगळं बाजूला, कारण बाळासाठी त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि जेवणामध्ये म्हणलं तर सध्या तरी मी साधं साधंच खाते, मी नॉर्मल, जसं जसं बाळ सहन करेल. ते आणि उन्हाळा असल्यामुळे ऑफकोर्स आपण जास्त रिस्क नाही घेऊ शकत, पहिल्यामुळे त्यांना फार जड जातो असं म्हणतात, त्याच्यामुळं थोडंसं नॉर्मल नॉर्मलच मी सध्या जेवणामध्ये घेते आहे. हळूहळू त्या गोष्टी वाढवत जाईल. तो अशा पद्धतीनं आता म्हणलं थोडंसं, म्हणलं मी की पडावा, थोडंसं जेवण वगैरे झालं, गोळ्या वगैरे टॅबलेट्स घेणं झालं, तर इथे आमची चुळबुळ सुरू झाली. बाळ झोपलं की आपणही झोपून घ्यावं म्हणतात, पण असं काहीही होत नाही. जेव्हा आपण विचार करतो की बाळ झोपलं तेव्हा आपण झोपावं, नेमकं त्याच टायमाला बाळ उठून बसतं. आता बरेचसे अनुभव यायचे बाकी आहेत मला, बघूयात काय होत होते. चल, तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6 आणि आपलं जे बाळाला पाळण्यात टाकायची तयारी आपली चालू आहे. बाळ सध्या खेळत आहे. सो माझी तयारी राहिली आणि बाळाची सुद्धा, तर त्या तयारी करून मग पुढची काय आहे तयारी ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आपली ही परमनंटची नाही पण टेम्पररी अशी ही झोळी बाळाची, बाळाची मावशी. पसारा इग्नोर करा, <laughs> खूप पसारा.
खूप पसारा आहे. बापा खूप पसारा.
ॲपलो बघ भैया, आता भैया म्हणू शकतो की मी तुझ्या घुगऱ्या खाल्ल्या,
काय गेल्या?
घुगऱ्या. माझी इथे तयारी झालेली आहे.
अशी माग पलीकड थोडी हे उभी राह.
पिल्लू मला उठतच नाहीये पिल्लू.
एकदा.
तो स्टॉप करा.
मग दोघी जणी घेऊन खाली वर करून घ्या.
इकडे करून पाहिजे, इकडे करू. तिकडं, हा तिकडं पाय, इकडं म्हणतो. बाप्पा रे.
तिथेच आहे पिल्लू.
झोपेत आहे तो.
तोपर्यंत खाऊन घेतो जरा.
नाही नाही नाही, खालून घे ना, वरून घे पहिले, वरून पहिले. राम घे ना.
लक्ष्मण घे.
भरत घ्या.
शत्रुघ्न.
कृष्ण घ्या.
झाले पाच.
पाच कुठं झाली?
राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न कृष्ण.
भरत. आणि कृष्ण. हा, आता टाकू.
तूच घे ना कृष्ण असं म्हणत आहे.
कृष्ण आता टाकू त्याच्यात.
हो.
साईडलाच आहे पण ते हेच होणार आहे.
हा.
तर त्याला
चालेल तर थोडा वेळ टाक त्याला.
आहे गं.
आणि म्हणून माझा माइंड असा आहे.
राम.
हा. अगं आई गं, होतं ना मग. अगं बाई, झोपेतच आहे.
जपेमध्ये ना आठवून राहिला तुझं बघ.
लक्ष्मण.
भरत. खाली नाही येत का?
खालून कुठं जायला जागाच नाही.
काय करता येते मग.
शत्रुघ्न घ्या.
बलराम.
कृष्ण गवाई. आता टाकू.
छोटा पाहिजे होता तो, पण तो हे नाही ना, बच्चा नाही.
खाली तांब्या बघा. गेला गेला, झोळीत गेला.
थोडस खाली टाकून दे.
नाही, इथं खाली गेलं. इथं काहीतरी उशी बिशी पाहिजे.
बाबाच्या.
हा, अरे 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 अरे.
अरे अरे अरे.
हा.
आता लावा.
डिग्गी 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 डिग्गी. हा हा.
ती वायर बाबा वरती लावा ती. ती वायर होती ना?
हे?
हा, लावा ती.
किती वेळ लागतो?
अरे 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 अरे.
काय कसं थोडं काढा ना एक तसंच. एक फोटो काढा असा.
ओ मनाईचे डुले, बाळाचा पाळणा हले. ओ मनाईचे डुले, बाळाचा पाळणा हले. रस्ता बाळाचा अंधारा, यमुनेला पूरस्ता, बाळाला अंधारा थांबले. ओ मनाईचे डुले, बाळाचा पाळणा हले. कृष्णास लाविले, बाळाचा पाळणा हले. माय पित्याचे आयुष्य भासले.
कर नित्य त्याला लागले मन आईचे डोले.
कलर कोणता 18.
हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा, हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. त्यात चिमुकला माझा छकुला दिसतो कसा देखना, त्यात चिमुकला माझा छकुला दिसतो कसा देखना. हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा, हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा, हळूहळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. झाले पाच, झाले पाच. घ्या काढून.
सोन्या झोपायचं काय बेटा, उठ रे.
आतेबाई,
ए
आतेबाई आहे की नाही?
आत्याबाई जोरात कानपूर करा आता.
ए आवाज कर रे.
कुर्र करा म्हणा तिथून, फक्त आम्ही नाव घेतो.
कुर्र कर कुर्र.
काय आणि ते हे ब्लूटूथ बंद करा ना तुमचं. उठा मा पिल्लो, आतो आवाज.
Connected.
आनंद हे मोठा तुला नाही लावायचं. बर. या फोटो काढू. हो.